आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.
ह्या इथून तर डायरेक्ट 1 किलोमीटर डोक्यावर वजन यावं लागत होतं. इतका त्रास होता. एक जणाचा डायरेक्ट कंबर मोडेल.
पाणी आलं आणि शेतापर्यंत जायला रस्ताच नाही, तर मग तरी प्रगती करू शकत नाही.
सर्व वाद सोडून सर्व एकोप्याने एक विचाराने एक ठिकाणी आले व आम्हाला पंच म्हणून बोलवले. या ठिकाणी रस्त्याचं अतिशय सुंदर नियोजन केलं.
तरुण पिढी एकत्र आल्यामुळं ह्यो रस्त्याचा प्रश्न आज ठिकाणी सुटला आहे.
या रस्त्याचे एवढे फायदे होतील का जे त्या रस्त्याच्या कडाला जेवढे शेतकरी आहे, तेवढ्यांना जाण्या येण्यासाठी एकदम व्यवस्थित झालेलं आहे.
या कदम वस्तीवरील तरुणांनी यांनी एकत्र येऊन हा रस्ता नवीन तयार करण्याचा प्रयत्न केला. आता प्रत्येक शेतकऱ्याला असं वाटतं की खरोखर आपण आतापर्यंत खूप नुकसान झालेलं आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्यावर त्यांची प्रत्येकाची गैरसोय दूर झाली तरी.
पिढ्यानपिढ्या बंद असलेला रस्ता युवकांनी खुला केलाय. ते एकत्र आले आणि अशक्यही शक्य करून दाखवलंय. तर गावकऱ्यांच्या एकतेनं जुना प्रश्न मिटवलाय आणि नव्या रस्त्यानं गावचा नवा प्रवास सुरू झालाय. संगमनेर तालुक्याच्या वडझरी बुद्रुकच्या कदम वस्ती येथील सरकारी नकाशावर बऱ्याच वर्षांपासून दाखवलेला मात्र प्रत्यक्षात अस्तित्वात नसलेला रस्ता अखेर गावकऱ्यांची एकजूट आणि समन्वयामुळे प्रत्यक्षात साकारलाय. या महत्त्वपूर्ण कामाची सुरुवात नवीन पिढीतील युवकांनी एकत्रित येऊन केली. किरकोळ विरोध असणाऱ्यांना समंजसपणानं या रस्त्याचं महत्त्व समजावून सांगून हा प्रगतीचा मार्ग तरुणांनी खुला केलाय. वडझरी बुद्रुकच्या कदम वस्तीवरील नगरकार नावाने ओळख असलेला जवळजवळ 2 किलोमीटरचा हा रस्ता कित्येक वर्षांपासून बंद होता. या बंद असलेल्या रस्त्यामुळे शेतकऱ्यांना प्रत्येक वर्षी मोठं नुकसान सहन करावं लागायचं. पाणी, खतं, बिबियानं आणि शेतमाल यांची वाहतूक करणं अडथळ्याचं झालं होतं. त्यामुळं विकास थांबला होता. मात्र आता रस्ता तयार झाल्यामुळं शेतामध्ये चांगली पिकं घेता येतील, आर्थिक प्रगती होईल आणि गावचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी मोठी मदत होईल, असं युवकांनी सांगितलंय.
आमच्या वडझरी बुद्रुक ग्रामपंचायत शिवारांतर्गत एक कदम वस्तीवर अतिशय जुना रस्ता आहे, पण तो रस्ता खूप दिवसापासून बंद होता. या ठिकाणी सर्व तरुण एकत्र येऊन अतिशय स्तुत्य असा उपक्रम त्यांनी केला. सर्व वाद सोडून सर्व एकोप्याने एक विचाराने एक ठिकाणी आले व आम्हाला पंच म्हणून बोलवले. या ठिकाणी रस्त्याचं अतिशय सुंदर नियोजन केलं, जागा मोजून दिली आणि सुंदर असा 12 ते 14 फूट अंतर मध्ये घेऊन आणि संपूर्ण शिवारात म्हणजे लांबी बंधाऱ्यापर्यंत आहे. गावा म्हणजे डांगेवाडी रोड ते बंधारा स्वयं खर्चाने या तरुणांनी पैसे काढून वर्गणी गोळा करून अतिशय चांगला मजबूत असा रस्ता बनवला. कारण आता बघितलं तर निळवंड्याचं पाणी गावात आलेलं आहे, गाव सुजलाम सुफलाम झालेलं आहे आणि रस्त्याचे जे प्रश्न असतात हे खूपच महत्त्वाचे असतात. तर गावाला अतिशय आदर्श या तरुणांनी घालून दिला का रस्त्याचं काम केलं, कारण जेणेकरून दळणवळण जे आहे रस्त्याशिवाय दळणवळण करू शकत नाही. तुम्ही कोणतंही पीक घेतलं, उद्या ऊस जरी पिकवला, आम्ही पूर्ण पाहणी केली तर ट्रक पण जाऊ शकतात. असा सुंदर असा रस्ता यांनी मजबूत रस्ता बनवलेला आहे. खरंच तरुणांना आणि या कदम वस्तीतील सर्व ज्येष्ठ ग्रामस्थ असतील आणि त्यांच्या ज्येष्ठांनी सुद्धा यांना साथ दिलेली आहे, ज्येष्ठांचा सुद्धा आम्ही आभार मानतो. आणि तरुणांचा जो आदर्श आहे संपूर्ण गावाने घ्यावा आणि गावाच्या अंतर्गत जे बंद पडलेले रस्ते असतील ते रस्ते अशा पद्धतीने खुले झाले पाहिजे. आम्ही ग्रामपंचायत म्हणून सदैव तुमच्या बरोबर आहोत. असे जे पॉझिटिव्हली उपक्रम आहे खरंच गावात घडले पाहिजे आणि असे रस्ते तयार झाले पाहिजे, जेणेकरून आपल्या गावाचा रस्त्याचा जो प्रश्न आहे तो कायमस्वरूपी सुटून जाईल.
जवळजवळ 1.5 किलोमीटरचा हा रस्ता झाला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की पाणी आलं 2-3 वर्षापासून, आधी दुष्काळीच परिस्थिती होती आणि पाणी आल्यामुळं काय होतं की आता शेतकऱ्यांना चांगले चांगले पिकं करायचे, म्हणजे फ्लॉवरसारखी पिकं असेल त्यांना वाहण्यासाठी गाड्याच लागतात, ते काय आपण डोक्यावर वाहू शकत नाही. तर या सगळ्या त्या फ्लॉवरसारखी पिकांसारखी पिकं आता प्रत्येकाला घेता येणार आहे, डायरेक्ट बंधाऱ्यापर्यंत कोणी चांगली पिकं घेऊ शकणार आहे. आणि या गोष्टीमधून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रगती होणार आहे. आणि नुसतं पाणी असून उपयोग नाही, चांगले पिकं जर केले तरच प्रगती होणार आहे. कारण पाणी आलं आणि शेतापर्यंत जायला रस्ताच नाही तर मग तरी प्रगती करू शकत नाही. आता पाण्यासाठी किती जवळजवळ 50 वर्षाचा संघर्ष झालेला आहे, तो संघर्ष पूर्ण झाला आणि हा एक प्रकारचा संघर्षच आहे. असं प्रत्येक ठिकाणी असतं की रस्ते बंद असतात, हे काय असे मी असं म्हणणार नाही वाद होते, पण ते अशी तशी वहिवाट पडलेली होती का बंद होता, तो आपण व्यवस्थित करून घेतला. सगळ्यांची सहमती आहे याच्यासाठी, कोणाचीच काही हरकत नाही आहे, कारण प्रत्येकाचाच फायदा आहे याच्यामध्ये. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पूर्ण प्रोसेसमध्ये ज्या ज्या तरुणांनी मदत केली सगळ्यांचे मी आभार मानतो. तरुण आहेत, त्यानंतर ज्येष्ठ पण आहेत, त्यांची मदत झाली, बऱ्याच जणांचं मार्गदर्शन पण भेटलं. आपल्या संगमनेर तालुक्याचे तहसीलदार त्यांचंही मार्गदर्शन भेटलं, आपल्या गावचे तलाठी आहेत त्यांचंही मार्गदर्शन भेटलं या रस्त्यासाठी. आणि गावातले हे सगळे पंच आहेतच, सरपंच असतील, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष यांचं सगळ्यांचं मार्गदर्शन भेटलं, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो.
तरुण पिढी एकत्र आल्यामुळं ह्यो रस्त्याचा प्रश्न या ठिकाणी सुटला आहे. म्हणजे एकंदरीत असं म्हणता येईल की कदममाळ्यामध्ये जेवढे तरुण मुलं आहे त्यांचे एक विचार या ठिकाणी दिसतात. कारण मी पण बऱ्याच अंशी ऐकतोय का कदममाळ्याचा रस्त्याचा प्रश्न हा कायमचाच आहे, तो सुटू शकत नाही, पण हा तुम्ही सर्वांनी एकत्र येऊन तो सोडला.
3 पिढ्यापासून हा रस्ता बंद पडलेला होता, तो कमीत कमी आता या तरुणांनी एकत्र येऊन हा रस्ता पूर्ण डायरेक्ट शिव तळेगाव रस्ता तर डायरेक्ट बांधाऱ्यापर्यंत हा रस्ता 12 फूट रुंदीला घेतला, कोणाला त्रास नाही, कोणाला काहीच नाही, एकदम ओके मध्ये रस्ता चालू आहे. कुणी आडे येत नाही, काय नाही, काही येते आडे, काही बोट लावणारे आहेच, पण तरुणांनी सगळ्यांनी सहकार्य केलं आणि हा रस्ता पूर्ण करून घेऊ राहिले. म्हणजे हे संपूर्ण या निळवंड्याचं पाणी आल्यामुळं या रस्त्याची अत्यंत आवश्यकता होती, लई त्रास होत होता आणि ते रस्ते आता पूर्ण झालेले.
फायदा काय होणार?
आता हे या फायदा रस्त्याचा असा आहे, कोणी घास केलेला आहे, कोणी मका केलेली आहे, काही कुणी ऊस करू शकतात.
फायदा काय या रस्त्याचा आता?
अजून त्यांना येण्या जाण्याकरता कमीत कमी ह्या इथून तर डायरेक्ट 1 किलोमीटर डोक्यावर वजन यावं लागत होतं, इतका त्रास होता. एक जणाचा डायरेक्ट कंबर मोडेल आणि आता तो म्हणे मीच सहकार्य करतो रस्त्याला आणि बाकीच्या तरुणांनी सहकार्य केला आणि हा रस्ता पूर्ण झालेला आहे.
रस्ते बंद असतील तर प्रगतीचे दरवाजेही बंद होतात. मात्र तेच रस्ते खुले झाले की आपणही पुढे जातो आणि आपलं गावही. या यशस्वी उपक्रमामध्ये अमित कदम यांच्यासह केशव कदम, अनिल गोरडे, प्रकाश कदम, विजय कदम, नामदेव कदम, बापू कदम, प्रवीण कदम, संदीप कदम, जिजाबापू कदम, सुमित कदम आणि मच्छिंद्र कदम या युवकांनी विशेष परिश्रम घेतले. त्यांनी कुणालाही दोष न देता, कुणावरही आरोप न करता एकमेकांना समजून घेत काम केलं आणि दाखवून दिलं की समन्वय असेल तर चांगल्या गोष्टी सहज शक्य होतात.
याला पूर्वीपासून ब्रिटिशांच्या काळापासून नगर रस्ता असं म्हणतात. हा वडझरी शिवारामध्ये कदम वस्तीच्या लगत हा रस्ता आहे. शेतकऱ्यांच्या अडणीपणामुळे हा रस्ता बंद पडला होता, परंतु या कदम वस्तीवरील तरुणांनी यांनी एकत्र येऊन हा रस्ता नवीन तयार करण्याचा प्रयत्न केला. आता प्रत्येक शेतकऱ्याला असं वाटतं की खरोखर आपण आतापर्यंत खूप नुकसान झालेलं आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्यावरील त्यांची प्रत्येकाची गैरसोय दूर झाली. तरी सर्व या कदम वस्तीवरील तरुणांचं आणि ज्येष्ठांचं आम्ही अभिनंदन करतो आणि आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं सुद्धा त्यांचं अभिनंदन करतो. आजपासून ग्रामस्थांच्या वतीनं, ग्रामपंचायतीच्या वतीनं हा रस्ता त्यांना जाण्यासाठी खुला करून दिलेला आहे. त्यात डॉक्टर संदीप असतील, तो पोलीस पाटील, तंटामुक्तीचे अध्यक्ष शिवाजी गोरडे एवढ्यांच्या उपस्थितीमध्ये हा रस्ता आज सर्वांच्या सर्वानुमते आज खुला करून देण्यात येत आहे.
हा जुना रस्ता होता, हा पडलेला रस्ता लय जुना, पण गाव सहवासातून त्या शेतकऱ्यांच्या सहभागाने हा रस्ता तयार करण्यात आला आहे. या रस्त्याचे एवढे फायदे होतील का जे त्या रस्त्याच्या कडाला जेवढे शेतकरी आहे तेवढ्यांना जाण्या येण्यासाठी एकदम व्यवस्थित झालेला आहे. बाकी काही या शेतकऱ्याला कुठलीच अडचण राहिली नाही आहे.
किती वर्षापासून बंद होता तुमच्या, म्हणजे तुम्हाला आठवत असेल कधीपासून किंवा बंद म्हणजे ना?
मला आठवतं तसं बंदच होतं म्हणलं तरी चालेल.
हां हां हां. बरं, आता म्हणजे काय प्रगती होऊ शकते हा रस्ता ओपन झाल्यामुळे?
या रस्ता ओपन झाल्यामुळे इथल्या शेतकऱ्यांची, बाकीच्या इतर जाणाऱ्या येणाऱ्यांची सगळ्यांना हा रस्ता एकदम चांगला झालेला आहे.
म्हणजे आता आपल्याकडं पाणी नव्हतं पहिल्या काळात, आता पाणी आलंय आणि रस्ताही आहे, त्यामुळे लोक चांगले चांगले पिकं करू शकतात, गाड्या वावरांपर्यंत जातील आणि कोणत्याही म्हणजे कोणतंही पीक करायचं म्हणलं तर अडचण येणार नाही.
पाणी आले. हो, गाड्या शेतापर्यंत जाऊ शकतात.
म्हणजे पहिले काय अडचणी यायच्या की समजा चांगले वाहन एक वाहून न्यायचं पीक आहे ते करता येत नव्हतं.
नाही.
या कामासाठी संगमनेरचे तहसीलदार, गावचे तलाठी, सरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्तीचे अध्यक्ष यांचंही मोलाचं मार्गदर्शन मिळालंय. आज हा वडझरी बुद्रुकचा रस्ता केवळ शेतीचा मार्ग नाहीये, तर एक संदेश देणारा मार्ग आहे. तो म्हणजे एकतेचा, विकासाचा आणि उज्ज्वल भविष्याचा. वृत्तसंकलन विभाग, C News Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.